पंचवीस महिलांशी लग्न करणाऱ्या लखोबा लोखंडेला नालासोपारा पोलिसांनी अटक केली. लग्न जमवणाऱ्या संकेतस्थळावरून विधवा घटस्फोटीत महिलांना हेरून त्यांच्याशी लग्न करून आर्थिक फसवणूक करणाऱ्या लखोबा लोखंडे यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. फिरोज मिया शेख असे हे लखोबा लोखंडे यांचे नाव आहे. दोन हजार पंधरामध्ये पुण्यातील चार महिलांना हेरून असंच लग्न केलं होतं. दोन हजार तेवीसमध्ये दहा वेळेस तुरुंगात जाऊन आला होता. त्यानंतरही त्यांनी फसवणूक सुरू ठेवून एकूण पंचवीस महिलेशी लग्न केलं. नालासोपाऱ्यामध्ये महिलेसोबत लग्न करून तिची फसवणूक करण्यात आली होती. त्या महिलेने पोलिसांमध्ये तक्रार दिल्यानंतर आरोपी फिरोज शेखला अटक करण्यात आली. वसई न्यायालयामध्ये हजर करण्यात आल्यानंतर दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
शेख यांनी त्या महिलेशी शादी डॉट कॉम या संकेतस्थळावर ओळख करून तिच्याशी लग्न केले आणि तिच्याकडून कार घेण्यासाठी व लॅपटॉप घेण्यासाठी जवळजवळ सहा लाख पन्नास हजार रुपये घेऊन तो पळून गेला होता. त्याप्रमाणे हा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यामध्ये आरोपीला ट्रॅप लावून आम्ही कल्याण येथून अटक केलेला आहे. याच्याकडे तपासामध्ये अशी माहिती मिळेल की यांनी जवळजवळ पंचवीस ते तीस महिलांची अशा प्रकारे फसवणूक केलेली आहे. लोकांना मी एवढंच सांगेन की शादी डॉट कॉम या संकेतस्थळावरून जोडीदारांची निवड करताना त्याची आणि असा काही प्रकार झाला तर तात्काळ पोलिसांची मदत घ्यावी आणि त्यापासून सावध राहावे.
Bureau report, H N network.